त्याने मागच्या आरशात बघितलं आणि त्याला धक्काच बसला. मागच्या सीटवरची बाई नाहीशी झाली होती. अरे आता घरी जाशील तर घराला लागेल ती, चालती फिरती वानामती आहे. तिला घेऊन घरी पोचलास तर तुझं सगळं कुटुंब स्मशानात पोचेल, वाटोळ तुझ्या घराचं. गाडी त्या काळ्या ढगात घुसली आणि सरळ आरपार निघाली. थोडा वेळ अतुलच्या डोळ्यावर एक अंधारी आली, पण तो पटकन सावध झाला. अतुलचे लक्ष अजूनही रस्त्यावर होते. नमस्कार मित्रांनो, गोष्टीवालेच्या एका नवीन भागात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. रस्ता आणि रात्रच्या शृंखलेत आज मी अजून एक गोष्ट आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे. आजची आपली गोष्ट आहे विदर्भात राहणाऱ्या अतुलची. अतुल कदम नुकताच मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलेला एक होतकरू तरुण. इंजिनिअरिंग करून अतुलची स्वप्न जरा वेगळी होती. I T जॉबच्या ऐवजी त्याला स्पर्धा परीक्षा देऊन सरकारी विभागात नोकरी करायची होती आणि त्यासाठी तो आता अभ्यास करत होता. त्याच्या वडिलांचा त्याला पूर्ण सपोर्ट होता, पण यावेळी त्याने एखादी छोटी नोकरी देखील करावी अशी त्यांची इच्छा होती. तसा त्यांच्या मित्राचा एक छोटा प्लांट देखील होता, ज्यावर एका इंजिनियरची आवश्यकता होती. नोकरीमध्ये पगार वगैरे ठीकठाक होता, पण या नोकरीमध्ये एकच प्रॉब्लेम होता. हा प्लांट त्याच्या घरापासून चाळीस किलोमीटर दूरच्या टिमरी नावाच्या एका गावात होता. प्लांटवर तसं काम जास्त नव्हतं. तिथे बसून अतुलला नुसतं मशिनरीला मेंटेन करायचं होतं. अतुलसाठी हे काम फार सोपं होतं आणि इथे त्याला कामासोबत अभ्यास करायची पण मुभा होती. त्यामुळे त्याने ही नोकरी स्वीकारली. अतुल त्याच्या मित्राची कार घेऊन रोज टिमरीला जायचा. कारमध्ये जाताना तो बरेचदा गरजू लोकांना लिफ्ट द्यायचा. यामुळे लोकांशी गप्पा करत त्याचा प्रवास पण चांगला व्हायचा आणि लोकांची मदत देखील व्हायची. टिमरीहून येताना त्याला नेहमी एक संकेत नावाचा माणूस भेटायचा. संकेत अतुलच्या शेजारच्याच गावात राहत असल्यामुळे तो रोज त्याला लिफ्ट द्यायचा आणि बदल्यात संकेत अतुलला काही पैसे द्यायचा. तसे अतुलला पैशाची गरज नव्हती, पण संकेतला असेच कुणाच्या गाडीत जाणे आवडत नव्हते. अतुल आणि संकेत रोज सोबत प्रवास करत असले तरी त्यांच्यामध्ये मैत्री नव्हती. चाळीशीतला संकेत आणि विशीतला अतुल यांच्यामध्ये तसं कॉमन ग्राउंड काहीच नव्हतं. त्यामुळे संकेत रोज स्टॉपवरून गाडीच्या मागच्या सीटवर बसायचा आणि अतुल त्याला त्याच्या गावापर्यंत सोडून द्यायचा. अतुल रोज पाच वाजेपर्यंत प्लांटवरनं निघायचा, पण एक दिवस एका रोटरच्या लायनरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला होता. त्याला दिवसभर काही सोल्युशन सापडले नाही, त्यामुळे आता मशीनला उघडून ठीक करायचे होते. हे सगळे रिपेअरिंग करून मशीन परत सुरू करण्यात साडे अकरा वाजले. इतकी रात्र झाल्यामुळे प्लांटच्या लोकांनी अतुलला थांबून जायला सांगितले, पण अतुलला दुसऱ्या दिवशी परीक्षेचा फॉर्म भरायचा होता, त्यामुळे त्याला निघणे भागच होते. गाडी काढून तो ऑक्टोबरच्या एका थंड रात्री टिमरीच्या बाहेर निघाला.
रोज गजबजलेला हा रस्ता आज खूप शांत वाटत होता. पूर्णपणे निर्मनुष्य रस्त्यावर जाताना त्याला जरा विचित्र वाटत होतं. एक दहा किलोमीटर अंतर पार केल्यावर त्याला अचानक रस्त्याच्या कडेला एक बाई उभी दिसली. साधारण पंचवीस वर्षाची लाल लुगडे घातलेली ती बाई रस्त्याच्या कडेला उभी होती. अतुलला तिची मदत करावीशी वाटली. त्याने गाडी थांबवली. काच खाली करून त्याने, बाई कुठे जायचंय का तुम्हाला? मी धरनोरपर्यंत चाललोय, तुम्हाला सोडू का? असे विचारले. दादा, माझे गाव इथून तेरा किलोमीटर अंतरावर, तुम्ही जर मला सोडून दिलात ना तर फार बरं होईल असं ती बाई म्हणाली. अच्छा, बसा मग गाडीत, मी तुम्हाला सोडून देतो. अतुलने असं म्हणून तिला गाडीत बसायला सांगितले आणि ती गाडीत मागे जाऊन बसली. अतुलने गाडी काढली. गाडीत जात असताना अतुलने आरशात तिचा चेहरा बघितला. ती बाई दिसायला खूपच सुंदर होती. तिला बघून अतुलला थोडे आकर्षण तर झालेच होते. रस्ता कापत अतुलची गाडी चाललेली होती. हेडलाईटच्या प्रकाशात त्याला दूर एक माणूस चालताना दिसला. त्याने हॉर्न देत त्या माणसाला खुणावले. जवळ आल्यावर लक्षात आलं की तो चेहरा ओळखीचा होता. संकेत? अतुल जरा शॉक झाला आणि त्याने संकेतच्या बाजूला गाडी थांबवली. अतुलला बघून संकेतला जणू देवच पाहिल्यासारखे वाटले. अरे संकेत दादा, इतक्या रात्री काय करताय तू? अतुलने विचारले. यावर संकेत म्हणाला, अरे रात्रीचं एक काम होतं, ते निस्तरलो आणि निघालो. आणि काय योगायोग, तू पण आज रात्री देवासारखाच आला. अहो ते असू द्या हो, पहिले गाडीत बसा, अतुल म्हणाला. संकेत मागचे दार उघडून आत बसायला गेला, पण आत ती बाई होती. तिला बघून संकेतने अतुलकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर जरा चिंता दिसत होती, पण काही न बोलता तो सरळ अतुलच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसला. मागे बाई बसली आहे म्हणून कदाचित हाच हा बाजूला येऊन बसला असे अतुलला वाटले. चला मग, असे म्हणत संकेतने अतुलला निघायची खूण केली. अतुलने गाडी स्टार्ट केली. एक पाच किलोमीटर अंतर पार झाले होते. चहा भेटला असता तर मजाच आली असती, संकेत म्हणाला. अ आता कुठे चहा भेटते हो, लय रात्र झाली आता, अतुलने हसून उत्तर दिले. आज रात्री जागरण आहे भाऊ, आज खूप वेळ फिरायचं आहे, संकेत हसून बोलला. त्याचंही बोलणं अतुलला जरा विचित्र वाटलं, पण तो यावर काही बोलला नाही. त्याने मागच्या आरशात बघितलं आणि त्याला धक्काच बसला. मागच्या सीटवरची बाई नाहीशी झाली होती. अतुलने मागे वळून पाहिलं. मागची सीट पूर्णपणे रिकामी होती. ती बाई गायब झालेली होती. त्याने संकेतकडे पाहिलं. ती बाई? अतुलने घाबरलेल्या आवाजात संकेतला विचारलं. गेली ती, आता समोर दिसेल, संकेतने थंडपणे उत्तर दिलं. म्हणजे कुठे गेली ती? अतुलला काहीच कळत नव्हतं, पण यावर संकेतने तोंडावर बोट ठेवत त्याला शांत राहायचा इशारा केला.
अतुल गाडीतली व्यक्ती अशी नाहीशी झाल्याने जरा भांबावला होता. मी गाडी थांबवतो असं म्हणून त्याने गाडी थांबवायचा प्रयत्न केला, पण त्याने असं म्हणताच गाडी नाही थांबवायची, गाडी थांबवलीस तर दोघं पण जाऊ असं जरबेने संकेत म्हणाला. काय? अहो ती बाई गायब झाली आहे, अतुल जरा घाबरून परत म्हणाला. यावर पुढे दिसेल ती, टेन्शन नको घेऊ, ती या रस्त्यावरच राहते असं संकेत बोलला. म्हणजे? अतुलने विचारले. यावर संकेतने रस्त्याकडे इशारा केला. त्यांच्यासमोर दूर रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी होती. ती बाई पांढरी लाल कपडे घालून उभी होती. गाडी तिच्या जवळ आली तेव्हा तिचा चेहरा अतुलला दिसला. ही तीच बाई होती जी त्याच्या गाडीत थोड्या वेळापूर्वी बसून होती. तिच्या पांढऱ्या साडीवरचा लाल रक्ताचा रंग होता. अतुलने घाबरून ब्रेक दाबले. गाडी थांबताच ती बाई त्यांच्याकडे चालत यायला लागली. गाडी चालव, संकेत रागाने बोलला. पण अतुल पूर्णपणे थिजलेला होता. त्याचे हातपाय पूर्णपणे थंड पडले होते आणि ती बाई आता गाडीपासून फक्त दहा बारा फूट दूर होती. गाडी चालव, तुला शक्य नसेल तर फक्त स्टेअरिंग धर, ॲक्सेलरेटरवर मी पाय देतो. यावर अतुलने प्रश्नार्थक नजरेने संकेतकडे पाहिले. संकेतने पटकन अतुलचा पाय सरकवला आणि करकचून ॲक्सेलरेटरवर पाय दिला. गाडी अचानक पिकअप घेऊन सरळ त्या बाईच्या अंगावर निघाली आणि अतुलची गाडी ऑलमोस्ट त्या बाईला ओढूनच निघून गेली. पण ती बाई गाडीच्या जणू आरपार निघाली. अतुलच्या कानात तिची जोरदार किंचाळी ऐकू आली. अतुलने त्याच्या कानावर हात ठेवले, पण संकेतने लगेच स्टेअरिंग धरून घेतले आणि गाडी सांभाळून घेतली. हळूहळू अतुल भानावर आला आणि त्याने गाडीचं स्टेअरिंग आपल्या हातात घेतलं. तोपर्यंत संकेतने कशीबशी गाडी चालत ठेवलेली होती. ते काय होतं? अतुलने विचारलं. यावर संकेतने, आशा म्हणतात तिला, ती या रस्त्यावर फिरत असते, संकेतने अतुलला म्हटले. मग आता ती गेली का? अतुलने घाबरत विचारले. यावर संकेत म्हणाला, इतकं सोपं नाही रे अतुल, ही आता तिची पहिली खेळी होती, आता ती आपल्याला रात्रभर दिसणार. या रस्त्याचा श्राप आहे हा. तिच्यासोबत काय झालंय कोणालाच माहीत नाही, पण जो कोणी तिच्यासाठी थांबतो तो परत कधी सापडत नाही. गेली पंचवीस वर्ष ती या रस्त्याला लागू नये. मग एक निश्वास सोडत संकेतने अतुलकडे पाहिले. आता रात्रभर आपल्याला गाडी चालवत राहायची आहे, आज जागता पहारा आहे आपला. पण दादा मला लवकर घरी जायचं हो, उद्या एक्झामचा फॉर्म भरायचा मला, अतुलने काकुळतीने म्हटले. अरे आता घरी जाशील तर घराला लागेल ती, चालती फिरती वानामती आहे, तिला घेऊन घरी पोचलास तर तुझं सगळं कुटुंब स्मशानात पोचेल, वाटोळेल तुझ्या घराचं.
हे ऐकून अतुल शांतच झाला. त्याच्यासमोर घडलेला एकूण प्रकार भयानक होताच, पण यावेळेस त्याला संकेतवर विश्वास ठेवणे भाग होते. गाडी आता रस्त्यावर चालली होती. अतुल रस्त्याच्या मधोमध लक्ष देऊन होता. इकडे तिकडे बघून उगाच काही वेगळं दिसावं याची त्याला भीती वाटत होती. त्यांचा रस्ता आता जंगलाच्या आत शिरत होता. झोप न यावी यासाठी संकेतने एक सिगरेट पेटवली आणि तिचे झुरके घेत तो बसलेला होता. अतुलला सिगरेटचा वास बिलकुल आवडत नव्हता, पण आज नखरे करून चालणार नव्हता. त्याचं लक्ष पूर्णपणे गाडी चालवण्याकडे होतं. रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडं होती. त्याच्या फांद्यांनी रस्त्याला जणू पूर्ण आच्छादलेलं होतं. पण आता दूर झाडावर अतुलला काहीतरी पांढरे अस्पष्ट दिसत होते. गाडी त्याच्या जवळ आली आणि तेव्हा जे स्पष्ट दिसले त्याने अतुलची बोबडीच वळायची बाकी होती. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांवर असंख्य आशा पक्ष्यांसारख्या बसलेल्या होत्या आणि त्या सगळ्या अतुलच्या गाडीकडे बघत होत्या. काही हसत होत्या, काही रागावलेल्या होत्या, काही रडत होत्या. पण सगळ्यांमध्ये एकच गोष्ट सारखी होती, ती म्हणजे सर्वांचे डोळे. त्या सर्वांचे डोळे पूर्णपणे काळे होते आणि त्या डोळ्यांमध्ये कसले तरी विद्रूप हिंस्र भाव होते, ज्याच्याकडे बघून अतुलची गाडी हळूहळू स्लो होत होती. पण संकेतने लगेच त्याच्या हातावर करकचून धरले आणि तो गंभीरपणे म्हणाला, आपल्याला भ्यायचं नाही. आपण थांबलो तरच ती काही करू शकेल, नाहीतर ती काही करू शकणार नाही. अतुलने हे ऐकलं आणि स्वतःला थोडं सांभाळलं. आता त्याला आपल्या आयुष्यासाठी जरा सावध राहणं गरजेचं होतं. हळूहळू सगळ्या आशांच्या आच्छादनातून ती गाडी बाहेर पडत होती. अचानक त्यांच्या गाडीवर धडकन काहीतरी पडले. झाडांवरच्या एका आशाने त्या गाडीवर उडीच मारली होती. अतुलची गाडी थोडी ऑफ बॅलन्स गेली, पण त्याने लगेच आपल्या गाडीला ताब्यात घेतले. ती आशा आता गाडीत घुसायचा प्रयत्न करत होती. अतुलने संकेतकडे पाहिले. संकेतने तोंडावर बोट ठेवून त्याला शांत राहायचा इशारा केला. आशाचं भयानक रूप आता अतुलच्या शेजारी खिडकीला चिकटून होतं आणि ते सतत अतुलकडे बघत होतं. तिला बघू नको, जोपर्यंत तू तिचं अस्तित्व मानणार नाही तोपर्यंत तिला तुला काहीच करू शकणार नाही, संकेत हळूच म्हणाला. ती बराच वेळ अतुलकडे बघत होती आणि अतुल स्थितप्रज्ञपणे गाडी चालवत होता. थोड्या वेळाने ती जोरात किंचाळली आणि गाडीवरून उडून निघून गेली. तिला जाताना पाहून संकेतने सुटकेचा निश्वासच सोडला. जरा वेळ थांबून त्याने अजून एक सिगरेट पेटवली आणि एक झुरका घेत म्हणाला, थोडा वेळ मला वाटलं होतं की तू आता थांबवणार, तुझ्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट होती रे. यावर हसून अतुल म्हणाला, अहो थोडा वेळ मला पण वाटलं होतं की गाडी थांबवून देईन. आता गाडीतलं वातावरण थोडं हलकं झालं होतं. संकेत म्हणाला, आपली वास्तविकता आणि आपले अस्तित्व याच आपल्या सगळ्यात मोठ्या शक्ती आहेत. आपण आपल्या मनाने त्यांचं अस्तित्व नाकारलं तर आपली इंद्रिय आपल्याला काही पण दाखव, आपल्याला त्या गोष्टी फसवू शकत नाही. यावर अतुलने मूक होऊन सहमती दर्शवली.
संकेतने घड्याळ पाहिलं, त्यात आता साडेतीन वाजले होते. आता दोन तासात सूर्योदय होऊन हे दोघं या रात्रीतून बाहेर पडणार होते. अतुलच्या डोळ्यावर झोप चढत होती, त्यामुळे तो सारखा डोळे ताणून रस्त्याकडे बघत होता. अर्धा तास झाला असेल त्याला आता रस्त्यावर समोर एक काळे ढग दिसत होते. काही झाले तरी थांबायचे नाही असे संकेतने सांगितले होते, म्हणून तो गाडी सरळ चालवत राहिला. गाडी त्या काळ्या ढगात घुसली आणि सरळ आरपार निघाली. थोडा वेळ अतुलच्या डोळ्यावर एक अंधारी आली, पण तो पटकन सावध झाला. अतुलचे लक्ष अजूनही रस्त्यावर होते. सरळ जाणाऱ्या त्या रस्त्यावर आता ती बाई दिसत होती, पण यावेळेस ती विकृतपणे हसत होती. तिच्या हातात काहीतरी होते. अतुलने डोळे मिचकून नीट बघितलं तेव्हा त्याला समोरच्या दृश्यावर विश्वासच बसत नव्हता. तिच्या एका हातात संकेतचं मुंडकं होतं. धक्क्याने पलटून अतुलने बाजूला बघितलं. त्याच्या बाजूला बसलेला संकेत त्याचं फक्त धडच होतं, डोकं नव्हतं. या रात्री अतुलला संकेतचा खूप मोठा आधार झाला होता, पण आता संकेतला आशाने गाठलेलं होतं. पण आता हिंमत हारून चालणार नव्हतं. गाडी थांबवायची नाही हा संकेतचा गुरुमंत्र आठवून त्याने जोरदार एक्सिलेटरवर पाय दिला. गाडी भरधाव निघाली. आशा अजूनही हसत होती, पण जशी जशी गाडी तिच्या जवळ आली तशी ती ओरडायला लागली. तिने अतुलला घाबरवण्यासाठी संकेतचे ते मुंडके गाडीवर फेकले. धडदिशी ते गाडीच्या विंडशील्डवर आपटले. पण अतुल आता थांबणार नव्हता. यावेळेस मात्र आशा मागे जायला लागली. अतुलने आता या शक्तीला घाबरवून टाकले होते. अतुलच्या प्रभावी निश्चयासमोर तिची विकृती आज हरलेली होती. अतुलची गाडी तिला धडकली आणि ती अनेक रातकिड्यांच्या स्वरूपात विखुरली गेली. अतुल गाडी चालवत होता. ते सगळे किडे आता त्याच्या मागे पडलेले होते. पूर्णपणे घाबरलेल्या अतुलला आता जरा बरं वाटत होतं. पण अचानक त्याच्या खांद्यावर एक हात पडला. अतुल दचकला. त्याच्या बाजूला संकेत बसून होता. संकेतचा चेहरा पूर्णपणे पांढरा फटक पडलेला होता. अतुल, तिच्या हातात, अरे तिच्या हातात तुझं डोकं होतं रे यार, मी पूर्णपणे भिलो होतो. तुला असं नेल्यावर ती आता काय करेल कळत नव्हतं. हा गाडी आपोआप चालली होती यार, आणि तिला उडवलं यार तू, तिचे पूर्ण रातकिडे झाले. अतुलला समजले होते काय झाले होते ते. आशाने त्यांना एकामेकांचं मरण दाखवून घाबरवलेलं होतं, पण आता या चक्रातून ते बाहेर पडले होते. थोड्या वेळाने सूर्योदय झाला. मगाशी घाबरलेला संकेत आता बऱ्यापैकी नॉर्मल झालेला होता. भाऊ, चहा प्यावं लागेल आता, असं तो अतुलला म्हणाला. नक्कीच, दुकान दिसलं की गाडी थांबवतो.
मग थोडं थांबून अतुलने संकेतला विचारलं, दादा तुम्हाला हे माहीत होतं ही आशा वगैरे, पण तुम्ही मला कधी हे सांगितलं नाही का बरं? यावर संकेत म्हणाला, अरे तुला आज दिसलं म्हणून तुझा विश्वास बसला रे, पण मी जर तुला असं सांगितलं असतं तर तू मला पागल समजला असता राजा. आणि मी तर तुला सांगेन की तू पण कोणाला सांगू नको, कारण या गोष्टींवर लोकांचा सहजासहजी विश्वास बसत नाही रे. करेक्ट, असं म्हणत अतुलने गाडी चालवण्यात लक्ष गुंतवलं. त्या रात्री जर संकेत भेटला नसता तर अतुल कदाचित आशाचा शिकार झाला असता, आणि संकेतला जर अतुल भेटला नसता तर पायी चाललेला संकेत आशाचा तावडीत सापडला असता. या प्रकाराने तावडीत सापडला. अतुल एवढा घाबरला होता की त्याने मित्राची गाडी परत करून अतुल एवढा घाबरला होता की त्याने मित्राची गाडी.
या प्रकाराने रोज बसने येणे जाणे सुरू केले.
तर मित्रांनो, ही होती रस्ता आणि रात्राच्या शृंखलेतली अजून एक गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर या गोष्टीला एक लाईक द्या, आणि तुम्हाला गोष्टींद्वारे जर करमणूक करण्यात असाच इंटरेस्ट असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.